आमचं मुलगा किंवा आम्हाला कोण मारलं तर आम्ही काय गप्प बसणारे अवलाद नाही आहे. आम्ही बी पाटील आहे, आमचं पाटील की आम्ही दाखवून द्यायला तयार आहे. कृपया करून आमच्या नादीला कोणी लागू नये हीच माझी विनंती आहे. कोण लागत असेल तर आम्ही का बांगड्या नेसलेल्या ना, आम्ही तशाच तसं उत्तर देऊ प्रशासन.
काल घोंगडे वस्तीमध्ये रात्री तुफान राडा झाला, भांडण झाले, त्यातून दोन गट आमने सामने आल्यामुळे मोठी दगडफेक झाल्याचं पाहावयास मिळतंय. घोंगडे वस्तीतील जो दोन गट आहेत त्यातील वाद झाल्यामुळे दोन्ही गल्ल्यांमध्ये दगडाचे आणि विटांचे खच पाहायला मिळत आहेत. हे भांडण कशामुळे झालं तर येथील माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते सुरेश पाटील यांनी हे आमचं वैयक्तिक भांडण आहे, त्याला जाती रंग देऊ नये असं आवाहन देखील केलेलं आहे. मागील 15 दिवसापूर्वी अशीच घटना पंजाब तालीम येथे घडली. तेथेही दोन गटामध्ये भांडणं होऊन अनेक वाहनांची तोडफोड झाली, घरावर दगडफेक झाली. अशीच घटना घोंगडे वस्तीमध्ये झाल्याचं आपल्यास पाहावयास मिळतंय. गोरगरीब घरांच्यावर दगडफेक झाली, त्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या. एकंदरीतच या गटात होणाऱ्या भांडणामुळं किंवा होणाऱ्या वादामुळं गोरगरिबांचं नुकसान होतं, सर्वसामान्य व्यापारी उद्योजक यांचं नुकसान होतं. त्यामुळे त्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी त्यांना अनेक वर्ष जातात. एकंदरीतच ज्यांचा काही यामध्ये रोल नाही किंवा ज्यांचा काही यात संबंध नाही अशांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतो. एकंदरीतच सोलापुरात अशा किरकोळ वादातून मोठ्या घटना झाल्या देखील पाहावयास मिळतंय. मागील झालेली मोठी दंगल असेल, 2002ची दंगल असेल, यामुळे झालेलं सोलापूरचं नुकसान हे आज देखील भरून निघालं नाही असे येथील जाणकार सांगतात. एकंदरीतच अशा घटनांना जातीय रंग देऊ नये असं आवाहन देखील पोलीस प्रशासनाने आणि स्थानिक नेतृत्वाने केल्याचं पाहावयास मिळतंय.
काल रात्री आमच्या इथं कार उभा केलेलं होतं सिद्धगणेश मंदिरपाशी. ते कार जात असताना त्याच्या मागे दोन समाजकंटक मागामागे गेले, हॉर्न वाजवाल ते. बिपिन म्हणला, बाबा कार कशाला वाजवलाय, गाडी चालला जाऊ दे त्यांचं, कशाला ते हे करायला. मग त्याने खाली उतरून, तुला काय करायचं रे, मी हॉर्न वाजवू दे का तर वाजवू दे, असं करून एकमेकाशी भांडण झालं. भांडण झाल्यावर त्यांनी आरवाच्या शब्दात शिवीगाळ वगैरे करायला सुरू केले. मग भांडण झाल्या झाल्या त्यांना वाटलं की आता काय तर करून आपण पूर्व मनीष भांडणं होती. त्यांची एक मुलगी आमच्या घरात आहे, त्या मुलीच्या ह्याच्यामधनं त्यांनी या ठिकाणी जातीवाद करायचा प्रयत्न केला. काही मंगळवार बाजारचे लोक आणि काही विजापूरचे त्याचे मित्रमंडळी या ठिकाणी बोलवून घेतले होते. त्यांचे जे पाहुणे आहेत या ठिकाणचे, आणि इथं जे काय पूर्वी 30-35 वर्षापासून अनेक वेळा भांडण झालेत. हे भांडण हिंदू मुस्लिम नव्हतेच. काही मुस्लिम लोकांनी ते जातीवाद करून तिकडच्या आजूबाजूच्या मुसलमानांना बोलून या ठिकाणी भांडण करायचा प्रयत्न केले. त्या प्रयत्नातून अलीकडे आमचा मुलगा लव्ह मॅरेज केला. त्या लव्ह मॅरेजचे राग त्यांच्या डोक्यात होतं. त्या ह्याच्यामध्ये त्यांचे जे पाहुणे आहेत, इनामदार, शेख, मुल्ला, ते सर्व लोकांना बोलून या ठिकाणी काल मोठ्या प्रमाणात या घोंगडे वस्ती भागात गोरगरिबांच्या घरावर दगडफेक केलेत. तुम्ही चौकशी करत आहे आणि कोण पोलीस वगैरे मोठे अधिकारी अनेक लोकांच्या घरावर आणि आमच्या कडकोळ मठ आहे, त्या कडकोळ मठामध्ये बी त्या ठिकाणी मंदिर आहे, त्या मंदिरात दगडफेक केले. त्यांना कुणाला काय माहीतच नाही काय करायलेत काय नाही. काय आमच्या काहीतर मुलांना लागलं, ते मुलं पोलीस जेव्हा पथक आली तेव्हा सर्वजण मुलं मिळून जाऊन या ठिकाणी फिर्याद दाखल करायचं त्यांनी त्या ठिकाणी गेले. एकाला डोकं फुटलंय, एकाला हाताला मार लागलंय, अजून एक मुलाला डोकं फुटलंय. ते तिघं जाऊन आपल्या सिव्हिलमध्ये दाखला घेत असताना सर्व काही पोलीस स्टेशनला नोंदी झाल्यानंतर त्यांना कोण तर सांगितले की बाबा तुम्ही फिर्याद दाखल करा. आता कोण सांगतंय काय सांगतंय ते देवालाच माहीत. तुम्ही पण फिर्याद दाखल केलं तर आम्ही फिर्याद माघार घेत आहोत का, असं त्या काही लोकांना असं वाटतंय की तुम्ही बी दाखल करा, त्यांनी बी दाखल करू दे. त्या ह्याच्यामधनं काल भांडण मोठ्या प्रमाणात झालं असतं. आमचे भरपूर लोक आलते, पण पोलिसांनी, कापडे साहेबांनी, आयुक्त साहेबांनी सांगितल्यामुळं आमचे सर्व लोक निघून गेले. मला या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करायचं आहे, खरोखरच तुम्हाला जर या ठिकाणचे भांडण किंवा सोलापूर शहरातले भांडण जे होते ते हिंदू मुस्लिम किंवा धर्मात जातीचं नसतंय. हे इथले लोक काही लोकांना बोलून त्यांना सांगत असते, हमारे पर अन्याय हुआ है, हमारे पर अन्याय हो रहा है, तुम सब जन आओ, असं कुठल्या तर माथेफिरू समाजकंटकाला बोलून त्यांनी भांडण करायचा प्रयत्न करतात. तिकडचे येडे लोकांना काय काही लोकांना माहीत नसतंय, जे चांगले आहेत त्यांना माहीत असतं, ते येतच नाही. ते टवाळखोरी करणारे समाजकंटक आहेत, ते येऊन भांडण करायचा प्रयत्न करतात. मला विनंती करायचं आहे, हे भाग आमचं घोंगडे वस्ती भाग आहे. आम्ही चांगल्या चांगल्याला बी पाणी पाजलेलं आहे, चांगल्या चांगल्याचं बी ऐकलेलं आहे, पण पोलीस प्रशासनानं चौकशी करून आता इथं मुलानी साहेब आलेत, त्या मुलानी साहेबांना पण मला विनंती आहे, तुम्ही सखोल चौकशी करा आणि त्वरित कारवाई करा. अन्यथा आम्ही या घोंगडे वस्तीतल्या ज्या ज्या घरात दगडफेक झालेला आहे त्या सर्व लोकांना घेऊन आम्ही जोडवाईपेठ पोलीस स्टेशनला रस्ता रोको किंवा बंद तिथं जाऊन बसणार आहे. कृपया, अनेक वेळा भांडण झाले, ते पूर्ण भांडणाचे तुम्ही चौकशी करा. त्याने अनेक वेळा या ठिकाणी गोरगरिबांना छेडछाड करणं, मारणं, एक बोर्ड असलेलं ते बोर्ड उचलून फेकून दिले, म्हणजे जेणेकरून भांडण वाढवायचं काम त्यांनी करते. त्या लोकांना तर तुम्ही सोडू नका. जर आमच्यामुळे कोणाला तुम्हाला वाटत असेल चुकीचं नाव दिले, त्याची संपूर्ण चौकशी करा. जे जातीवाद करणारे समाजकंटक आहेत त्यांच्यावर चांगलीच कारवाई केली पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. अन्यथा आम्ही बुधवारी आंदोलन करणार.
किती जणांना गुन्हा दाखल झाला?
आता आमचे मुलं तर रात्री सिव्हिलमध्ये होते 3 वाजेपर्यंत, नंतर पोलीस स्टेशनला आलते. मग त्यांनी आता किती लोकांना वर हे केलंय ते मला माहित नाही, त्यालाच माहित आहे.
किती जणांना गुन्हा दाखल व्हावा अशी आपली मागणी?
नाही, जे काही 40-50 पोरं होते इथले, एक 15-20 पोरं, मंगळवार बाजारचे 15-20 पोरं, त्या विजापूर इथले 15-20 पोरं, जे काय पोरं आहेत म्हणजे काय ते ह्यांनी भडकून त्यांना आणलेत बाहेरच्या पोरांना, त्यांना काय माहित नाहीये हे या झगडे हुए हिंदू मुस्लिम झगडे हुए असं काय तर त्यांचा गैरसमज करून, आणि त्यांचे पाहुणे रावण्यांना माहित आहे की आमचं बिपिन या ठिकाणी लव्ह मॅरेज केलेलं आहे, त्याला कधी मारायचं काय करायचं असं त्यांच्या डोक्यात गेल्या 5-6 वर्षापासून आहे. आमचं मुलगा किंवा आम्हाला कोण मारलं तर आम्ही काय गप्प बसणार आहे, अवलाद नाही आहे. आम्ही बी पाटील आहे, आमचं पाटील की आम्ही दाखवून द्यायला तयार आहे. कृपया करून आमच्या नादीला कोणी लागू नये हीच माझी विनंती आहे. कोण लागत असेल तर आम्ही का बांगड्या नेसलेल्या, आम्ही तशाच तसं उत्तर देऊ प्रशासन.
NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर.